मंडळी, फ्रान्सची राजधानी पॅरिस मध्ये असलेले हे उंच असे लोखंडाचे सुंदर असे मिनार म्हणजे टॉवर का बांधले असेल बरं, याच्या मागचा इतिहास काय आहे, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अगदी आपण आयफेल टॉवरच्या टॉपवर जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर नमस्कार मंडळी, आपली पॅरिसची जर्नी सुरू झालेली आहे. तर आता आम्ही ट्रेनच्या वेट करतोय. युरोस्टार ही हाय स्पीड ट्रेन आहे, ती आपल्याला तीन साडेतीन तासामध्ये पॅरिसला पोहोचवणार. तर आम्ही वेट करतोय, अजून दहा मिनिटांनी आहे ट्रेन. तर आमचा आदू खूप खूप एक्सायटेड आहे. त्याला ट्रेन इतकं आवडतात, त्या त्याच्या आवडीची ट्रेनमध्ये बसणार आहे ना आदू? Are you excited? <laughs> तर चला आता आपण ट्रेनचं वेट करूया.
सगळ्यांनाच वेळेवर पोहोचण्यासाठी सगळेच ट्रेनची आतुरतेने वाट बघतो, पण ट्रेन आवडती आहे म्हणून त्यात बसण्यासाठी वाट बघणारा हा आमचा आदू. <laughs> मला खूप हसू येत होतं त्याच्याकडे बघून की एवढं डिस्परेटली तो वाट बघत आहे ट्रेनची. आणि हे आपल्याला काय, कोणती तरी ट्रेन आहे ती येणार आणि आपल्याला पोहोचायचं, पण ह्याला युरोस्टार ही हायस्पीड ट्रेन, हा तो फर्स्ट टाईम ह्या ट्रेनमध्ये बसणार होता, त्यामुळे तो खूप एक्साईट होता. तर हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी वातानुकूलित ट्रेन आलेली आहे. तर आता आम्ही इथं आमचं सीट नंबर शोधणार आणि बसणार आहोत आणि पॅरिसला निघणार आहोत. खूप चालत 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 जातो आहे. खूप मोठी ट्रेन आहे ही, एकदम लांब लचक. तर आणि एकदम आमची सीट नंबर एकदम शेवटच्या डब्यात होती, त्यामुळं इतकं चालावं लागतं आहे आम्हाला आमचा सीट नंबर शोधण्यासाठी. तर फायनली आमचा हा डब्बा <laughs> रेल्वेचा सापडलेला आहे. तर हे आजी आजोबा मस्त फोटोशूट करून झालं आहे त्यांचं. तर आता आपण बसतोय आणि तुम्ही मध्ये बघालच, खूप सुंदर अशी ट्रेन आहे. त्यात बॅग्स ठेवायला मोठे मोठे असे कप्पे आहेत, तिथं आपण आपले लगेज ठेवू शकतो. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे जे रॅक्स आहे हे लगेज ठेवण्यासाठी आहे. या ट्रेनमध्ये खूप छान सीट्स, कम्फर्टेबल, हे बघू शकता तुम्ही, हे बघा. तर यात चार्जिंग पॉईंट सगळे सगळे सुविधा असते. टॉयलेट्स वगैरे तर खूप छानच आहे. तर आमची आता ट्रेन सुरू झालेली आहे. तर खूप सुंदर सुंदर असा व्ह्यूज डोळ्यात घेऊन तर आता आपण साडेतीन तासात पॅरिसला पोहोचणार आहोत.
तर आता फायनली आम्ही उतरलो साडेदहा वाजता. त्यानंतर आम्ही आता जेवण करणार. तर म्हणजे फोनची बॅटरी खूप लो झालेली आहे, त्यामुळे मला फोन बंद करावा लागणार आहे चार्जिंगसाठी. तर काही मला ऑप्शनच नाही आहे. त्यामुळे आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी आयफेल टॉवरच्या तिथेच भेटणार आहोत. सो आता तर व्हिडिओ आपण आता म्हणजे उद्यापासून कंटिन्यू करूया.
तर तुम्ही माझा हा लुक पाहून ओळखलाच असेल, आज आपण आलो आहोत पॅरिसला आणि आजपासून आपली पॅरिसची सिरीज सुरू होत आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहे एकदम जवळच आयफेल टॉवरच्या. तर आयफेल टॉवरच्या दुसऱ्या साईडचा हा मागचा स्क्वेअर आहे आणि here it is आहे पॅरिसचा Eiffel Tower. त्यामुळे मी असा पॅरिसियन लुक केलेला आहे. तर माझा हा लुक कसा आहे हे पण मला कमेंट करून सांगा. तर चला आता आपण आयफेल टॉवरच्या जवळ जाऊन बघूया तो Eiffel Tower कसा आहे. तर कम ऑन.
हा टॉ Eiffel Tower हे फ्रान्सची आन बान शान आहे असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही. देश विदेशातून तुम्ही बघू शकता, खूप पर्यटन दरवर्षी येतात ही आयर्न लेडी बघण्यासाठी. तर खूप सारे फोटोज क्लिक करायचे आहे. प्रत्येकजण वेगवेगळे अँगल पकडून फोटो क्लिक करत आहेत. तर एवढं तर Eiffel Tower आपण नेऊ शकत नाही घरी. तर इथं तुम्ही बघू शकता समोर असे छोटे छोटे जे लोकं आहेत ते असे स्ट्रीट शॉपिंग आहे. तर इथून तुम्ही Eiffel Tower तुम्ही नेऊ शकता, एक आठवण म्हणून राहते. तर आणि बजेटमध्ये मिळून जातात दुकानात घेण्यापेक्षा. तर हा टॉवर हा तीन मजल्याचा आहे बरं का. पहिला मजला जो आहे तो अठ्ठावन्न मीटर उंच आहे, दुसरा मजला आहे तो एकशे पंधरा मीटर उंच आहे आणि जो शेवटचा म्हणजे तिसरा मजला आहे तो दोनशे पंच्याहत्तर मीटर उंचीवर उभा आहे. तर टॉवरची उंची जवळजवळ तीनशे तीस मीटर आहे. तुम्ही विचार करत असाल ना की असे पण हा टॉवर का बांधला असेल बरं? तर अठराव्या शतकामध्ये फ्रान्सच्या क्रांतीला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून हा बांधला. अहो, पण तुम्हाला माहीत आहे का, हा टॉवर पॅरिसऐवजी बार्सिनो बार्सिलोना देश आहे ना, तिथल्या स्पेनमध्ये बांधण्यात येणार होता. पण प्रस्ताव नाकारला गेला आणि तो बन बांधला गेला पॅरिसमध्ये.
तुम्ही जर इथं येत असाल ना तर हे असे गेम जे इथं चालू आहे ना, खूप मोठा स्कॅम असतो. त्यांच्या आजूबाजूला जे लोक असतात ना ते पण त्यांचेच असतात. फक्त असं गर्दी दाखवता की गर्दी बाबा काहीतरी चांगलं काहीतरी चालू आहे, त्यामुळे ना अशा गेम्सच्या ना नादी लागायचं नाही. चोर चोर असतात ते, त्यामुळे ना आपण आपल्या आपल्या कामाशी काम ठेवायचं. खूप वेगवेगळे स्कॅम्स होतात पॅरिसमध्ये. तर आयफेल टॉवरला जात असताना आहे ना ऑनलाईनच तिकीट काढा. इथं खूप मोठी लेन असते आणि जर तुम्ही सॅटर्डे संडे विकेंडला येत असाल ना तर खूपच इम्पॉसिबल आहे ऑफलाईन तिकीट मिळणं. तुम्ही विशेष म्हणजे ऑनलाईन कधी पण या, ऑनलाईनच बुकिंग करा. बघा इथं खूप छान प्री वेडिंग शूट चालू आहे. खूप सुंदर कपल आहे, सुंदर कपल आहे, मस्त चालू आहे तुमचं. तर इथं पॅरिसमध्ये तुम्हाला असे खूप फोटोग्राफर्स मिळतील आणि इथं आपले ड्रेस सुद्धा इथं रेंटने बरेच मिळतात. तुम्ही सर्च करून तुम्हाला जर असे व्हिडिओ फोटोशूट करायचे असेल तर तुम्ही बुकिंग करून येऊ शकता. तर हे बघा आता आपण बऱ्याच जवळ आलेलो आहे Eiffel Tower. तर आता आपण रोड क्रॉस करून डायरेक्ट आता मी तिथं बोलते तुमच्याशी. आता इथून आपण रोड क्रॉस करून घेऊया. तर चला.
तर हे बघू शकता तुम्ही, ही ऑनलाईनची तिकीटची लेन किती मोठी आहे. आणि हे आहे आपले महाराष्ट्रीयन लोक जे विना वर्ल्ड थ्रू आलेले आहेत. तर त्यांचा जो झेंडा असतो ट्रॅव्हल गाईडचा, तर तुम्ही बघू शकता. आणि ही ऑनलाईन तिकीटची लाईन असूनसुद्धा किती मोठी आहे. तर आता आमचं इथे सिक्युरिटी चेकिंग होणार. इथं सिक्युरिटी चेकिंग आता झालेली आहे. तर आता आपण जाऊया मध्ये. तर मंडळी, जवळजवळ स सातशे टन धातू वापरून केलेला हा Eiffel Tower रात्री वीस हजार बल्बने रोषणाईने उजळून निघतो. तर इथे पुढे वॉशरूम्स वगैरे आहे. तर आता आमचा अकराचा टायमिंग आहे. सो आता आम्ही इथे आमचं जे आम्ही लिफ्टनी जाणार होतो, त्यामुळे प्रत्येकाची ही जागा वेगळी वेगळी आहे. लिफ्टनी जाणाऱ्यांचं वेगळी लेन.
पायी पायी जाणाऱ्यांची वेगळी लेन, पण आम्ही टॉपला जाणार आहोत तर एवढा चढणं काही शक्य नाही आहे. आमचा आदू आहे आमच्याबरोबर. सो आता आपण लिफ्टने जाणार आहोत. तर चला आता इथे पण एक सिक्युरिटी चेकिंग होते. तर इथं सिक्युरिटी चेकिंग होणार आता. तर इथं सिक्युरिटी चेकिंग होणार, तिकीट चेक करणार, बॅग्स वगैरे चेक करणार. तर आता चला आता आपण आता जात आहोत लिफ्टमध्ये. तर तुम्ही बघू शकता इतके सारे लोकं एका लिफ्टमध्ये बसवता हे लोकं. तर आता चालली आहे आपली लिफ्ट वरती टॉप फ्लोअरला. आधी आपण टॉप फ्लोअरला जाणार, मग सेकंड फ्लोअरला येऊ, मग खाली येऊया ग्राउंड फ्लोअरला. तर आता आपण आता आहे एकदम टॉप फ्लोअरला. तर तुम्ही बघू शकता हे आहे पॅरिस, पूर्ण पॅरिसचा व्ह्यू दिसतोय. खाली ही श-, शाईन रिव्हर आहे पॅरिसची. तर बघा खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर हे टॉप फ्लोअर आहे. इथं तुम्ही बघू शकता इथं काचेचं, अ, लावलेलं आहे सगळं. अ, तर अजूनसुद्धा इथं वरती आपल्याला जायचं असं की जिथं, अ, अँटीना असतो तिथं आपण, आपण जाणार आहोत, जाऊ शकतो आपण, तिथं स्टेप्स आहे. तर चला आता इथे थोडंसं आपण बघूया आणि मग नंतर वरती अजून, अ, थोड्याशा स्टेप्स आहे, अ, पाच दहा, त्या चढून आपण अजून थोडंसं वरती जाणार आहोत. आणि पण लिफ्ट इथपर्यंतच असते. इथून पुढे तुम्हाला थोड्याशा एक दोन पायऱ्या चढून वरती जायचं आहे. तर तुम्ही एक व्ह्यू बघा किती सुंदर दिसतंय पॅरिस. तर हे एक आहे ना गेट पॅरिसचं आर्क, ते ते आहे हे. मी तुम्हाला झूम करून दाखवते, पण प्रत्यक्ष बघताना खूप लांब दिसत आहे हे बघा. तर इथपर्यंत तर बघूच शकतो आपण, हे टॉप फ्लोअरच आहे. पण वरती जर आहे सुविधा जाण्यासाठी तर मग का थांबायचं? तर चला वरती जाऊन बघूया आपण. म्हणजे जिथं जो अँटीना असतो ना शेवटचा टोकाचा लावलेला, तिथपर्यंत आता आपण आलेलो आहोत. तुम्ही हे बघू शकता, ते सिक्युरिटीसाठी असं त्यांनी जाळी जाळीचं लावलेलं आहे. तर हे बघा आपण आलेलो आहोत टॉप. आणि इथं हे ऑलिम्पिक होणार आहे. हे ऑलिम्पिकचं स्टेज आहे, ऑलिम्पिकचं ग्राउंड आहे. तर इथे जुलैपासनं ऑलिम्पिक सुरू होत आहे, त्यामुळे त्याची तयारी सुरू आहे हळूहळू. बऱ्याच गोष्टी जूनपासनंच बंद होणार आहे आय पॅरिसच्या पाहण्यासाठी, कारण की खूप गर्दी असणार आहे ऑलिम्पिक असल्यामुळं. देश विदेशातून लोकं इथे येणार आहेत त्यामुळे.
तर ही मधोमध वाहणारी, पॅरिसच्या शहरामधोमध वाहणारी ही आहे शाईन रिव्हर. खूप सुंदर दिसत आहे हे सगळं बघताना खूप छान वाटत आहे. निळं निळं आकाश आणि मध्येच असे ठेवलेले कापसासारखे हिरवे हिरवे झाडं असं दिसत आहे. आणि इतकी इवले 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 असे घरं दिसत आहे पॅरिसमधले. मोठमोठ्या बिल्डिंगसुद्धा एवल्या एवल्याशा दिसत आहे. मंडळी, तुम्हाला खूप सुंदर दृश्य एक दाखवते, हे बघा. इतकी छान आयफेल टॉवरची सावली पडलेली आहे ते पुलावर शाईन रिव्हरच्या. खूप सुंदर दिसतंय ते. तर मंडळी, आयफेल टॉवरवर तुम्हाला खूप छान छान रेस्टॉरंट्स पण मिळतील आणि वॉशरूम्स पण मिळतील. इथे बरेच लोक डिनरसाठी रात्री हमखास येतात. ऑफकोर्स हे आयफेल टॉवरचं पॅरिसमधलं डिनर म्हणजे थोडं कॉस्टलीच असणार. तर मंडळी, हा टॉवर कोणी बांधला बघूया जरा. तर हा टॉवर बांधला गेला अठराशे एकोणनव्वद साली. जे फ्रान्सचे इंजिनियर होते गॅस्टेव आयफेल, हे त्यांनी बांधला. त्यांच्या नावानेच याला आयफेल टॉवर असं म्हणतात. असं म्हणतात की हा टॉवर बांधायला तीनशे कारागीर लागले आणि दोन वर्ष दोन महिने आणि पाच दिवस हे आयफेल टॉवर बनवायला लागले. तर मंडळी, आपण आता हे सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. लिफ्टनेच आलो आहोत सेकंड फ्लोअरला. तर तुम्ही हा बघू शकता व्ह्यू सेकंड फ्लोअरचा. पण फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरमध्ये काही एवढा डिफरन्स नाही आहे, खूप अंतर कमी आहे. पण त्यात तुम्ही जर आता बघाल तर एकदम टॉप फ्लोअरला जाण्यासाठी खूप उंच आहे सेकंड फ्लोअरपासनं. पण तुम्ही जर येणार असाल तर मी जर सजेस्ट करेल की तुम्ही टॉप फ्लोअरचं तिकीट नक्की काढा. खूप सुंदर व्ह्यू आहे तिथला आणि तुम्ही नक्कीच या खूप आनंद, डोळ्यात खूप छान छान गोष्टी घेऊन जाणार आहात. पण अजून एक सांगते तुम्हाला की हा टॉवर आहे ना, वीस वर्ष फक्त ठेवण्यात येणार असं ठरवलं गेलं होतं. एकोणावीसशे नऊला तो पाडण्यात येणार होता, पण बांधला एक अठराशे एकोणनव्वद. तर या वीस वर्षामध्ये इतक्या पर्यटकांनी याला भेट दिली, खूप फेमस झाला, खूप लोकं येत होती, बघत होते, त्यांना हे आयफेल टॉवर खूप आकर्षित करत होतं. त्यामुळे फ्रेंच गव्हर्मेंटनी असा निर्णय घेतला की हा आपण असाच ठेवूया आणि दरवर्षी वाढतच येतात, पर्यटन वाढतच चाललेले आहे. दरवर्षी लोकं खूप येतात आणि बऱ्याच लोकांचं हे ड्रीम डेस्टिनेशन आहे पॅरिस आणि त्यातल्या त्यात आयफेल टॉवर. तर मंडळी, आता आपण सेकंड फ्लोअरवरून चाललो आहोत फर्स्ट फ्लोअरला.
तर स्टेप्सनीच जायचं होतं आम्हाला, पण आदू असल्यामुळं की तो बोलला नाही आई आपण लिफ्टनीच जाऊया. सो आता आम्ही फर्स्ट फ्लोअरपर्यंत लिफ्टनी जातो आहे. त्यानंतर आम्ही फर्स्ट फ्लोअर ते एकदम खालपर्यंत ग्राउंड ग्राउंड फ्लोअरपर्यंत आपण स्टेप्सनी जाणार आहोत. म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की जर तुम्ही पायऱ्यांनी येणार असाल, स्टेप्स चढत येणार असाल फर्स्ट फ्लोअरपर्यंत, तर तुम्हाला किती चढावं लागेल. हे म्हणायला असं फर्स्ट फ्लोअर आहे, पण खूप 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 उंच आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तर आता आपण लिफ्टमधनं बाहेर आलो आणि हे बघा आता तुम्हाला एक समजेल की फर्स्ट फ्लोअरला आता आता आपण आलेलो आहोत. फर्स्ट फ्लो फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू आणि सेकंड फ्लोअरचा यात काही मला डिफरन्स वाटला नाही. त्यामुळं तुम्ही सेकंड फ्लोअरला न येता टॉप फ्लोअरपर्यंत जावं असं माझ्या मी तुम्हाला सजेस्ट करेल. तर इथं पण असं सिक्युरिटीच्या दृष्टीने खूप जाळी जाळी लावलेली आहे. तर हे आहे फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. त्यामुळे फर्स्ट फ्लोअरपर्यंत चालत येण्यात काहीच पॉईंट नाही असं मला वाटतं. तर तुम्ही टॉप फ्लोअरला नक्की जा आणि खूप सुंदर व्ह्यू तिथून मिळतो. तर आता आपण स्टेप्सनीच जाणार आहोत ग्राउंड फ्लोअरपर्यंत. तर मंडळी <laughs> हे फर्स्ट फ्लोअर ते ग्राउंड फ्लोअर इतकं उंच होतं की आपण आपले जे बिल्डिंग्स असतात नॉर्मल, तर आपण काय म्हणतो सेकंड सात फ्लोअर तरी उंच होतं जेव्हा ते फर्स्ट फ्लोअर आलं आयफेल टॉवरचं, म्हणजे ग्राउंड फ्लोअरपासनं. तर ते बऱ्याच स्कूलच्या ट्रिप्स पण आलेल्या होत्या. फर्स्ट फ्लोअरपर्यंतच ते होते स्कूलचे ट्रिपवाले. तर हे आता तुमच्या लक्षात येईल किती उंच आहे हे. तर ते म्हणायला आहे फर्स्ट फ्लोअर, <laughs> पण जवळजवळ आम्ही सात मजलेच उतरलो. तर फायनली मंडळी आपलं Eiffel Tower पूर्ण झालेलं आहे बघून. तर खूप वर्षांची इच्छा होती. आम्ही दोन हजार एकोणावीसला आलो होतो, पण त्या दिवशी पॅरिसमध्ये स्ट्राईक होती, त्यामुळे आम्ही Eiffel Tower हे फक्त लांबनंच बघितलं होतं. आम्हाला त्यावेळेस टॉप फ्लोअरला जाता आलं नाही. खूप वर्षांची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप वेळचं उतरतोच आहोत उतरतोच आहोत.
तर फायनली मंडळी आपण ग्राउंड फ्लोअरला आलो आहोत आता आता <laughs> तर हे बघा, हे आहे फर्स्ट फ्लोअर. तर तुम्ही जर चढू शकता तर तुम्ही वेल अँड गुड, पण लिफ्टने जाणं कधी पण चांगलं. तर आता आपण आलो आहोत आयफेल टॉवरच्या खाली.
झाला आहे आयफेल टॉवरचा टूर करून. तर कसं वाटलं तुम्हाला हा एपिसोड मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण भेटूया आता उद्याच्या पॅरिसच्या अजून एका व्लॉगमध्ये. तर चला, बाय.